नमस्कार मित्रांनो, हॉटेल भाग्यश्री. र- काल आपण पंधरा कापले होते, आज तीस कापाचे आहेत संध्याकाळी. क्वालिटी क्वांटिटी एक नंबर, प्युअर गावरान बघू शकता. आणि तिकडे बघा,
केलं.
क्वालिटी क्वांटिटी एक नंबर, अडीचशे रुपयामध्ये. तर तुम्ही बघू शकता. थेट आता आपण कस्टमरला विचारू. चला, आता आपण डायरेक्ट कस्टमरला विचारू कसं होतं. तुम्ही कुठून आला?
आम्ही परळी.
परळी.
हा.
तुम्ही?
आम्ही मसनवाट्यातून.
बसनवाट्यातून म्हणल्यास लांबून आलाव की.
हा.
क्वालिटी कशी होती?
एक नंबर.
हा, क्वालिटी क्वालिटी
एक नंबर.
चांगलं मटण लागू लागलं का नाही?
लय भारी, लय भारी लागू लागलं.
हा, हा, कशी चव होती?
एक नंबर लागू लागली, लय भारी.
चव चव हा, अडीचशे रुपयामध्ये अनलिमिटेड थाळी.
हा,
मटण चांगलं झालं का नाही?
लय लय भारी,
हा, मटण चव कशी?
लय भारी झालं.
चव
मस्त होती उगा, मस्त मस्त, एक नंबर
चव कशी होती? हा, होती का नाही? हॉटेल हॉटेल भाग्यश्री.
होती.
यावते माय,
चव कशी होती? हा, चव
एक नंबर.
ए ए कस्टमर कस्ट कस्टमर पळून जायलंय, पळायचं नाही.
जरा जरा
चव कशी आहे चव?
एक नंबर, एक नंबर.
हा, हॉटेल हा,
भाग्यश्री
भाग्यश्री हॉटेल.
चव चांगली आहे का नाही?
एक नंबर.
हम्म. हॉटेल भाग्यश्री. तुम्ही बघितलं आता, कस्टमरनं सांगितलं चव कशी होती.
हां,
मग स्मशानभूमीतून काही आलेत, मसनवाट्यातून काही आलेत, काही स्वर्गातून आलेले इथं.
हा.
अरे वा.
तर हॉटेल भाग्यश्री टॉप.